श्री गणेशाय नमः। ग्रंथ गणेश पुराण खंड दुसरा उत्तरकांड अध्याय 67 अस्त्रयुद्ध वर्णन। श्री गणेशाय नमः। असुरमाया निवारणा नमो तुझ नमो नरवारणा आले जे संसारणा त्याच्या भववारणा नमो तुझ। अब्जभुवने सत्यवती स्वतः परिचयता पावन करा धन्वंतरी हे भव्यता नाशी तत्वता प्रेक्षत्रा पूर्वाध्याय निरूपण कामासुरे बाण बाण शार्दुलात्मक सोडना सिंहज्ञान विनिवारण केले व्यासमने चतुराना नाम काम तरी अमरगणा माझी असता दैत्याभिमान बोलसी मना संशय वाटे ऐकून व्यासवचन विरंची मने एक सावधान धर्मरूप कामदान तो देवा माझी वज्ञान बोलीजे धर्मासित अतिविरुद्ध जो असुर काम प्रसिद्ध त्याने ज्ञान हरी वारण सिद्ध शार्दूल शुद्ध सोडिला पुन्हा दैत्य कामोद्वयमान सोडून स्वसंपदा विस्तारण केले आद्रे करुण टाकून मंत्रण देवाकडे वामजानू पुढे करुणा कर्ण ज्या कृष्ण सोडिता ते द्वयबान कापे त्रिभुवन तपशब्दे निद्रास्त्र प्रयोग एके बाण गंधर्वास्त्र धुजे मार्गने निद्रेचा सेनद बळिलारणे गांधर्व जगद्दनी समीपा तान मृदंग स्वरविना युक्त गंधर्व गायना करती अप्सरा नर्तना शब्दे करून ताथै बाई अपूर्व देखुनी तान मान मोह पावला भगवान चित्त झाले स्वरी मग्न अस्त्रे गळून पडली बाई मंजुळ रवे मोह गेला कर्तव्य न सुचेतनाला मृगगोरी गायनी लोधला फांसा पडला व्याधाच्या तैसे झाले देवासी काय म्हणावे इतर जनासी नेनने तत्व विचारासी बोलले स्वरासी मतिमंद वैशा नर्तने सुरनर मोह पावले अपार नेनते मृगजळाचा पुर समीप मर भूलते निद्रास्त्र पडिले सैन्यात त्याने विराजले सुषुप्त रतिजे रथी शस्त्र त्यक्त पडले घोरत स्मृतिहीन अश्वीचे लवंडले अश्वावर गजीचे पडले गजावर अश्वकुंजन निद्राभार डोलती थोर ठाई ठाई पदाती पडले अस्ताव्यस्त शास्त्रे झाले गळित विरंजवी चौकोनी दात पडले वात्सरे पश्चिमे रात्रीचा ठाई बाळ अव्यवस्थ पडते सकळ स्त्रिया सुषुप्ती भरे विकळ टाकुनी लज्जा सेरते कामी कजन्मन जनाची संपत्ती निद्रा हरमैथुनी प्रीती आता आलिया स्वर्गस्थिती तुझ मने पामर एवं कामे देवांतके मोले जन देखुनी हर्ष मनते कौतिके गरजे सुखे करुणिया मग दैवसन्यास मंद गुलमे ठेवले बहुत बाळवीर रक्षणार्थ आपण यज्ञार्थ उद्योग करे आदी केले भूमी सावधान मग कुंड केले त्रिकोण रक्ताचे कुंभ भरवण शतसंख्यातान आणले आपण रक्त केले स्नान प्रेते आसना खाले घालून वारी घातले पद्मासन आरंभी हवन यथाविधी शतसा दैत्य ते मारून मांसराशी गेले आसमान अभिचारे कर्मे करून केले स्थापन अग्निचे आपण दिगंबर होऊन अग्निमुख मांसावदन मंत्रपूर्वक देऊन केले हवन सत्रावरी बलिदान पुरस्सर पूर्णाहुती देऊन असुर तृप्त केले वैश्वानर तव कुंडान सत्वर शक्ती आली अतिक्षुधातुर देखून नर मांस दिले भक्षिणी रक्तकुंभवतिले बदने पान करुणी अमृताते जनुने नित्य कलेवरी अर्पिले तिथे असुरे मग येती झाली बाहेरे व्योमकेशी त्वरे रे भयंकरा विशाळ नेत्र करता अति कराळवदन अरुणाकृती भ्यासुर दंताची पंक्ती परमप्रीती गर्जना करे तिच्या प्रथम शब्द करून दाही दिशा गुणादे पूर्ण मने तृप्त रक्तमांसे करून झालं तुझं लागून भय नाही मी आशाही महाशक्ती मजादीन त्रिजगते माझे सकळात्ने वर्तते वस्य तुझे प्रती मी झाले ऐकून तिचे वचन दैत्य झाला सुखसंपन्न मग केले तिचे पूजन षोडशोपचारे करून भक्तिभावे प्रणिपात पुरस्सर उठला। संतोष दैत्येंद्र दिगंबर घेतले रुचिर नारायणकर घेतले। देवीच्या अंकी बैसला अजिंक्यमानी आपणाला परमानंद गर्जला बळी कोणाला गगनी गणगनी जो आशा शक्ती अंगी काम घेऊन आक्रमी व्योम नवे बैसुनी अधम शस्त्रे उत्तम धरी करे धनुष्य बाण करे धरुण शक्ती प्रतिरौद्र केतुनंदन बोले आनंदे करून बळ मानून दियेचे। विनायक कश्यपाचा बाळ हा बळे अतिसबळ आता तवाश्रय नभमंडळ क्रमी दुर्बळ कामवी आता कुचरे खेच रावे काय करणे आमुचे परमेश नाशिन तयाचे तुझ्या पडेसाचे पाहेबा। एवं आशा शक्ती काम असुर वचन एक नृपवर शुद्ध सत्व अंतरानंद मोहले सत्प्रमायने। मग विनायकासे राजेंद्र बोध करी सत्वर तू परमात्मा जगदीश्वर भूत भविष्य समग्र जाणता तुझे मायने सकळ मोह पाले त्रिभुमंडळ तुझे दैत्य पाया पडळ पाधी केवळ आशीर्वादे तू अजून काय नसे दैत्य कृता गंधर्वीसी न जाणून लुब्ध झालासी कर्तृत्वासी त्यागुनी कामदेवांतके मोहन केला विचारिक यज्ञ शक्ती निघाली त्यापासून राक्षसी जाण भयंकरी आशा असुर अभिचारी कर्म इष्टवाटे ब्रह्म राक्षसी संपत्ती अधम जोडिली काम भोगार्थ अशा योगी सकळ काम होणे आक्रमले स्वयं सैन्य देवी नाशी अधम सावध पुरुषोत्तम मोहिजे। ऐकून इंद्रपाचे वचन झालं विभू सावधान ज्ञान दृष्टी करी अवलोकन दैत्यमाया काम पूर्ण कळो आली धनुष्य लाविले दोन बाण दिव्यमध्ये दिव्य मंत्रे अभिमंत्रण घंटास्त्र खगास्त्रे प्रयोजन आकरण ओढून सोडले गगनी सुसात चालिले नेनो मेघ जैसे गडाडले रुक्म पुंग वेगाने येळे तुल्य आले सैन्याते सहस्त्र करमंडळ दाखिते ते पुंजाळ येता घंटाना ते सकळ जागृत विगेले वीरते आत्मकारी सावधान जागृत व्हावे त्या लागून न तुटे स्वरूप अनुसंधान मोहबान नातळे जागृत घंटाना ऐकून निद्रेने सोडिता समस्त जैसे उदय चळी सूर्यता सर्व भूता जागृती तैसे केले सावधान सिद्धिवर वर्तमान गर्जले जे ज्या कार्य करून शस्त्रे धरून राणा बोले बोध खगास्त्रे धरून गंधर्वी माया निवारण ज्याच्या पक्षपाते करून कपाटी जाण उडविले तान मान स्वर्गायन तेजी उडले मोहन न कळे वैरी भक्त ज्ञान स्वरूप दर्शन कैची त्या मोहिती गंधर्वी माया बोध खर्गिने लीलया बक्षिले असुर तया उडविले तया पक्षपाते तीव्र चिंचुपटे करून कुमती मांस भक्षुन केली एके पलायन एके प्राण सोडले गरुडाच्या दुकारे नाश पावती विषधारे तैसे बोध खगी समग्र समग्र गंधर्व समग्रे लया एक असरे पाविले दैत्यसेना माजरी आकार झाला भारी देवांतक तया अवसरी कृताविष्ट संगरी जागला धनुष्य लाविला बाण तेथे खडगास्त्र प्रयोजन गगनी संचारता मार्गन धव ध्वनी दारुण जागले शब्द ऐकून सैन्य सागर खळबळीला अतिघोर बाणापासून खडगे अपार निघून अंबर व्यापले पारुष खडगाचे संघटन होता प्रकटला होता जन ध्वनी सैन्य होती दहन पडले जन धरातळी पारुष खडगे बोध बक्षी ताडून पाडले बक्षी बक्षी अग्नीने जाळून महिषी पडले अंतरिक्षी गेले काही असंख्य खडगे लखलखिते जशा विद्युत जागरे पाता नेत्र झांकोळते देवासेने प्रतिपादले अपार खडगवृष्टी करून वीर पडले दुधडगोन एक तुटले बागोपासून मस्तक छिन्न एक झाले एकाचे तडिले शेर एकाचे जण विडर विदीर्ण होनी वीर सन्मुखाई अपार पडले रणे एक भये पळो जाता पृष्ठभागी केले क्षता तत्काळ पडला तो पालथा येता जाता तोडविद्या खडगे बाह्य छेद करी पारुष्यांतर विदारे एवं वेद पडलेले दोघे परी देवसेने अंद्रिय बर सेनाष्टसिद्धी कृता खडगे छेदिले बहुधा रक्ताच्या चालल्या सरिता दिगंतासी वरुणे हस्ती हय वीर प्रेते उचलून चाले जीवते पडले किंचित जीविते ते समुद्रात नेतसे विनायक देखून परमदैत्याचा अद्भुत पराक्रम धनुष्य उत्तम वैराग्यवान वज्रास्त्रे अभिमंत्रण गगने सोडता चालला गर्जने गिरिकंदरे दुमदुमने अचळ चंचळ धनी झाले वृक्ष पडल्या उनी तळे अतंग मानिसी काजळे ब्रह्मा मने सृष्टी गेले शर सांभाळे धरते अस्त्रापासून अग्निज्वाळ निघुनी जाळते दिग्मंडळा तेजे आच्छादिते अर्काला पक्ष्याला जाळिले गगन तेज फाकले तेने खगा मरण आले जैसे वनी आणि जाळिले वनचुरा लागुनी वैराग्य वज्रास्त्रे करून पारुष्य खड्गास्त्रे तोडून टाकले सहस्त्रदा भिन्न समरे करून क्षणमात्रे वैराग्य वज्र ऐसे कठोर तेज तेज माझने मने शरीर मग पारुष्याचे शर गुण चंद्रवेदिले असं दैत्य वज्र करून किती केले जाळून शतसत्रा ते तोडून पाडिले रणमूर्धनी एके वज्राधारे करून सहस्त्रशाखा होय पतन वरचे वैराग्य देखून कंपायमान दैत्य गोदी मग करती पलायन अपर समर्थ हृदय गुण उभय ते उभा राखून कोण दैत्य कंदन करी बळे एकाचे मस्तक तोडले हस्तकंदापासून बिघडले ऊर्जा जाणूपासून खंडले एक चिरले उभेजी दराधरुणी गंधांतरे दैत्य बलदी अवसरी वज्र तेथे लावणी संहारी निवटी असुरी वैराग्य एवं तीक्ष्ण वज्र वैराग्य मार्गे दैत्य सैन्य अनंगे मग देवांतकावरी वेगे मिळून समग्रे चालली एरे रौद्रास्त्रबाण धनुष्य आकर्षण वेडून सोडले वगडले गगन दिशा व्यापून चालले अग्नि कमाते वमित प्रलया नळवत दीप्त भूलोक देवलोक पळत भयाद्भुत मानुनी विनायक सैन्यावरी बाणेत कोल्हाळवारी बाण पडता सैन्य भीतरे पुरुष निधरे प्रकटला अत्यंत घोर दर्शन भीम भयानक वदन पसरले त्रैलोक्य भक्षण ग्रास क्षणे मात्रे क्षण करी लगायचे दीर्घहस्त जटाधर दीर्घपाद महोदर दरातळी एकादर दुजन व्यंबर व्यापले जीवी गिरी जिव्हा भयानक रौद्र दगदगिती त्र्यंबक वज्रास्त्र देखील रेखा वैराग्य सुख पावले वैराग्यशील त्रिपुरारी परंतुरनी स्मरिला सुरी म्हणून पातला संगरी विनायक वरी मारावया देव येता देखून धनुष्य लावला बाण ब्रह्मास्त्र प्रयोजन कर्ण ओढून सोडिला कडाडी तथा गगनी शब्द कंपे सुटला त्रिभुवनी विस्फुलिंग पडती अवनी ज्वाळा दहनी प्रवर्तल्या त्या बाणापासून भयानक पुरुष निर्माण उभयतांत युद्धादारुण गगनी जन प्रवर्तले ब्रह्मास्त्री सर्वांचा लय तेथे रुद्रास्त्र काय क्षणे अंतर्धाय द्वय पावले चिन्मय विनायके नित्य निर्गुण निरंजन शुद्ध शांत बुद्धिरमण तो दासा होन सगन धर्म स्थापन करते येथे श्री गणेश पुराणे उत्तरकांडे अस्त्रयुद्ध वर्णन नाम 67तमोऽध्याय गुणः।